मी कुठल्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नाही, नाही कोणी माथे फिरू अंधभक्त आणि नाही कोणी दंगल करणारा गुंड. मी एक निस्सीम ram भक्त आहे. ram हा माझा आदर्श आहे, ram हा माझा विचार आहे. रामासाठीच मी कारसेवक झालो आणि ती बाबरी जमीनदोस्त करायला जीवाची पर्वा न करता त्या घुमटावर चढलो. तीस वर्षाच्या प्रतीक्षेत फक्त एकच स्वप्न होतं, अयोध्येत भव्य ram मंदिर व्हावं. श्रीरामांच्या विटांनी रचलेलं ते भव्य ram मंदिर बघितलं आणि माझे डोळे भरून आले. पण पण आता हे माझं स्वप्न माझ्या डोळ्यांसमोर कोणी उद्ध्वस्त करायला निघालंय. मी मरायला तयार आहे, कोणाला मारायलाही तयार आहे. जय श्रीराम, जय श्रीराम.
आता चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. आपल्यासोबत कलाकार आहेत. अ, काय सांगाल देशमुख सर की कशा पद्धतीने चित्रपटाची?
चित्रपट हा अ, मुळात संपूर्ण परिवाराला तुम्हाला बघण्यासारखा आहे. म्हणजे लहान मुलांसाठी अ, श्रीराम हे फक्त रावणाचा वध करणारे किंवा त्याच्यावरती विजय मिळवणारे इतकीच ओळख नसून त्यांचे अनेक जे गुण आहेत जे आपण खरोखर अंगीकारले पाहिजेत, स्पेशली आपल्या पुढच्या जनरेशननी. अ, म्हणून मगाशी समीर म्हणताना म्हणाले की हा पिक्चर भूतकाळात नाही तर भविष्यात अ, लोकांना संदेश देणार आहे. त्याच्यामुळे अ, आपण एखादी गोष्ट जेव्हा लहान मुलांना सांगतो ना तेव्हा त्यांना जास्त चांगल्या पद्धतीने समजते. आणि सिनेमा या माध्यमातून जेव्हा आम्ही अशा गोष्टीबद्दल चर्चा करतो तेव्हा नवी अ, नक्कीच अ, नव्याने श्रीराम आपल्या पुढच्या जनरेशनला कळणार आहे. त्यामुळे त्यांनी हा नक्कीच पाहावा. आणि जे वयस्कर मंडळी आहेत फॅमिलीमध्ये त्यांना तर श्रीरामांबद्दल माहिती आहेच. संपूर्ण फॅमिली एंटरटेनमेंट असा हा चित्रपट आहे.
प्राध्यापक म्हणून तुमची भूमिका जी आहे ती कशा पद्धतीचं अ, तुम्हाला शिकायला?
अ, मी इतिहासाचा अ, शिक्षक आहे या चित्रपटामध्ये. आणि हा जो शिक्षक आहे तो छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती व्याख्यान देणारा सुद्धा आहे. आणि त्याचं श्रीरामांवरती खूप प्रेम आहे. त्याची अशी इच्छा आहे की ज्याप्रमाणे मी या दोन राजांवरती व्याख्यान करतो तसंच मला आता श्रीरामा श्रीरामांवरती पण व्याख्यान देऊन अ, लोकांना अ, त्यांची महती सांगायची आहे. तर त्याप्रमाणे हा श्रीरामावरती प्रेम करणारा आणि इतिहासावरती प्रेम करणारा शिक्षक आहे.
निश्चितच. आणि अडचणी काय काय आल्या? म्हणजे आता हे नवीन तुम्ही जेव्हा अ, के- म्हणजे कॅरेक्टर केलं तर तेव्हा काय काय अडचणी आल्या आणि कसं solve?
हा, खरं सांगू का की तशा अडचणी एक ऍक्टर म्हणून नाही आल्या. त्याचं कारण असं आहे की जेव्हा अ, श्रीरामाचा विषय येतो किंवा जेव्हा महाराजांचा विषय येतो तेव्हा आपला प्रत्येक मराठी माणूस हा भारावून जातो. अ, त्याच्याविषयी मला ह्या चित्रपटातून बोलायला मिळतंय याचा एक तर आनंद होता. आणि आमचे डायरेक्टर समीर सुर्वे हे अतिशय हुशार अ, लेखक आणि डायरेक्टर आहेत. त्यांनी कथा खूप चांगल्या पद्धतीने उलगडून सांगितली होती. <clears throat> म्हण- म्हणजे एका ऍक्टरला जी बॅक स्टोरी लागते या भूमिकेची ती त्यांनी आम्हाला व्यवस्थित उलगडून सांगितली होती. त्यामुळे एक ऍक्टर म्हणून मला फार अडचणींना तसं बघायला गेलं तर नाही समोर जावं लागलं.
काय सांगाल चित्रपट अ, साठी जनतेला आव्हान काय?
मी असं म्हणतो की आपण नेहमीच म्हणतो की मराठीमध्ये चांगले विषय येत नाहीत, मराठी पिक्चर चांगला बनला पाहिजे. तर येस, आता हा चित्रपट आपल्या श्रीरामाचा आहे. तुम्ही चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन पहिल्या तीन दिवसामध्ये हा चित्रपट बघा, त्याला चांगला प्रतिसाद द्या आणि त्याला जगवा. आपण सगळ्यांनी मिळून मराठी पिक्चर हा जगवलाच पाहिजे. ज्याप्रमाणे आपण इतर भाषेतील चित्रपट फुल करतो, हाऊसफुल करतो, त्यांना प्रतिसाद देतो, तसंच आपण मराठी चित्र चित्रपटाला पण प्रतिसाद द्याल आणि द्याल अशी मला खात्रीच आहे.
आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या म्हणजे निर्माते म्हणून अ, उदयास आलेले, खरंच आ- कौतुक वाटतंय की कृष्णा सरांचा अ, आपल्यासोबत आहेत कृष्णा शिंदे सर. काय सांगाल की अ, छत्रपती संभाजीनगरचा माणूस सुद्धा चित्रपट काढू शकतो, तर कशा पद्धतीने सुरुवात?
आहे ना सर, विषय असा होता की छत्रपती संभाजीनगर काय आणि आपल्याला एक अ, रामावरती चित्रपट काढायचा होता. रामाला आदर्श आहे काय, आपले जसे आपण संभाजी महाराज, शिवाजी महाराज काय तसा इतिहास आहे काय, तसाच इतिहास अ, ram रामांचा आहे काय, आदर्श पुरुष काय. आणि येणाऱ्या चोवीस जानेवारीला तो संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होणार आहे. तरी आपण सगळ्यांनी काय नक्कीच बघा काय.
अ, जनतेला काय आवाहन करायला? आता तुम्ही जसं सांगितलंय, पण कशा पद्धतीने तुम्हाला अडचणी आल्या किंवा संभाजीनगर म्हणून कशा पद्धतीने?
नाही नाही आता जनतेला सांगायचं म्हणजे आपल्या अ, अ, जी होल्डिंग लागली होती, काय माणसाच्या पोटातलं जे आहे ना ते होटामध्ये येतं काय, आणि आपली होल्डिंग जमावाने काढायला लावली काय. तर माझं एकच म्हणणं आहे, जसं आपण एकत्र येऊन हा चित्रपट नक्कीच बघा काय, आणि पाहिल्याच्या नंतर तुमच्या मुलांना नक्की दाखवा, लहान मुलांना काय, की त्यांना ram कर ram कोण होते म्हणून सर काय. आणि रामराज्य मला नाही वाटत येणार आहे म्हणून सर काय, रामराज्य येऊ शकत नाही बस.
Thank you.
नमस्कार. आपण ट्रेलर पाहिलात. अ, आपण सुरुवात करूया. प्रथम इथे जमलेल्या सर्व पत्रकार मित्र, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व सर्व सहकारी, तुमचं सर्वांचं मी R K Yogini film productions private limited या आमच्या चित्रपट निर्मिती संस्थेतर्फे आपलं सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद आपण अ, या प्रेसला उपस्थित राहिल्याबद्दल. तीन दिवसापूर्वीच अ, इथे संभाजीनगरमध्ये एक मोठा ट्रेलर लॉन्च सोहळा झाला. म्हणजे क- आपल्यापर्यंत बातम्या आल्या असतीलच. आणि तो भव्य दिव्य असा ट्रेलर लॉन्च सोहळा पार पडल्यानंतर त्या दिवशी एवढा मोठा ट्रेलर लॉन्च केलात, मग आज प्रेस का? तर तो ट्रेलर लॉन्च सो सोहळा होता. त्या दिवशी फक्त आम्हाला ट्रेलरवर कॉन्सन्ट्रेट करायचं होतं आणि आज सविस्तर आपण चित्रपटाबद्दल संवाद साधू शकतो, यासाठी आज आपण इथे आहोत. तर तुम्ही आलात याबद्दल आपले आभार व्यक्त करतो आणि आपण आता सुरुवात करूया. तर ट्रेलर पाहिलेला आहे आपण. आपल्याकडून आता जर काही प्रश्न असतील तर आपण डायरेक्ट बोलायला सुरुवात करूया, म्हणजे तसं आपल्याला पुढे जाता येईल.
मूळ कथा ज्यांची त्यांना बोलू देत की कसं या सगळ्या प्रवासाची सुरुवात झाली ते.
ओके. थोडे आमचे निर्माते जे आहेत ते थोडं बोलण्याबद्दल हे आहेत.
तुम्ही सांगा.
काय गोष्ट त्यांची आहे, मूळ कथा त्यांची आहे. हा जो प्रवास आहे तो मागच्या वर्षी सुरुवात झालेला आहे. मुळात ज्या वेळेला याच हाच हीच वेळ होती, संपूर्ण देशभरामध्ये एक अभूतपूर्व वातावरण होतं. ram मंदिराच्या उद्घाटनाचा सोहळा हा संपूर्ण देश साजरा करत होता. मग कोणी गाणी म्हणत होता, कोणी व्हिडिओ बनवत होता, कोणी उत्सव साजरे करत होता, कोणी वेगवेगळे कार्यक्रम देशभरात चालू होते. आणि शेवटी तो जो दिवस होता ज्या दिवशी प्राणप्रतिष्ठा झाली अयोध्येत, तो दिवस हा संपूर्ण देशाने एका वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट केलेला आहे. आणि मी तर मुंबईचा राहणार आहे आणि मी असं वातावरण यापूर्वी कधी पाहिलं नव्हतं. म्हणजे माझा जन्म तर पंधरा ऑगस्टचा नाही आहे, पण ज्यांनी आपल्यापैकी काही बुजुर्ग असतील त्या ज्यांनी पंधरा ऑगस्टचा दिवस पाहिलेला आहे तेच सांगू शकतात. आणि मला असं वाटतं जेवढं ऐकलं आहे तेवढं की पंधरा ऑगस्ट असाच देशभरामध्ये त्यावेळेला साजरा झाला असेल. तो दिवस हा प्रत्येकाला प्रभावित करणारा होता. म्हणजे जो रामाला मानतो किंवा जो मानत नाही, प्रत्येकजण त्या दिवसा.
आणि रामनवमी आपण साजरी करतो इथं मंदिरामध्ये जाऊन सरी कुठं विराट कोहली करतो आपण, जल्लोषात करतो का?
जल्लोषात काही काही
नाही, नाही होत, जल्लोषात होतच नाही.
हं.
काय आता परवा दिवशी होल्डिंग लागले होते चिकटाण्याला आपल्या, आणि त्याच्या काही अंतरावर मस्जिद होती, तर ती उतरावं लागली. रामराज्य कसं आहे, आपले लोक कुठं होते तिथं, त्यांचे सगळे जमा झाले, दोनशे लोक जमा झाले. एस पी सरांचा फोन आला काय की बाबांनो ती होल्डिंग उतराव.
मस्जिदीवर लावलेला
नाही, मस्जिदीवर नव्हती, समोर होती.
परवानगी घेतली नसेल.
हो, नाही नाही, परवानगी घेतलेली होती ना सर.
मग त्याला गुन्हा दाखल का नाही केला?
कसा करणार? एक विचार करा, आपले तिथं ऐका, आपले चिकलठाण्यामध्ये जे आहे ना, आपले लोक नव्हते का?
परवानगी घेतल्यानंतर.
होते ना सगळे.
पण तुम्ही बॅनर लावताय ते आपल्या लोकांना काय माहिती नेमकी कशासाठी लावताय, तेही समजायला पाहिजे ना. बॅनर तर कोणी लावतं रस्त्यावर.
बरोबर.
बॅनर म्हणजे पिक्चरचे बॅनर होते, पोस्टर.
मग नाही, हे पिक्चरचे बॅनर लावताना
नाही, आता बघा, सिंपल आहे.
थांबा थांबा, हे बघा आता काय आहे, आपण आहे ना हा चित्रपटाचा विषय सोडून आपण भलतीकडेच प्रेस कॉन्फरन्स करतो ना.
अनुभव आला. नाही नाही, त्यांची संकल्पना ऐकू दे ना आम्हाला.
नाही, संकल्पना मला विचारा ना. अहो त्यांची गोष्ट होती, त्या मी पहिलंच क्लिअर केलं. गोष्टीला आकार देण्याचा प्रयत्न, विचार देण्याचा प्रयत्न हा समीर रमेश सुर्वेचा आहे. आता हे मग तुमचं शहराचं एक वेगळ्या गप्पा गोष्टी सुरू होत आहेत ना. आणि सिनेमा हा कम्प्लीट बॅलेन्स्ड आहे. तुम्हाला एक उदाहरण देतो म्हणजे तुम्हाला पटकन क्लिअर होईल. बॉम्बे नावाचा सिनेमा पाहिलाय का आपण? बॉम्बे नावाचा सिनेमा पाहिला आणि मिशन अयोध्या पाहिला तर तुम्हाला कळेल की आम्ही माणुसकीबद्दल बोलतो आणि माणुसकीचं राज्य म्हणजे रामराज्य.
नाही, तेच विचारायचं, यापूर्वी अनेक सिनेमे झालेले आहेत प्रभू श्रीरामचंद्रांवर, ज्याला जसा ram समजला त्याने ram मांडला. तुम्ही काय मांडलाय मिशन अयोध्याच का?
आता झालं की किती वेळ सांगितलं मिशन अयोध्या हे ऐका
नाही नाही नाही, ती कन्सेप्टच क्लिअर नाही कोणाला, आणखी तुम्हाला काय सांगायचं, त्याच्यावर प्रश्न उपस्थित झाला.
काय मला माझ्या मते माझ्या मते सगळ्यांना समजले आपण हे आहे ज्यांच्यामुळे हे मिशन अयोध्या सुरू होतं ते छत्रपती शिवाजी विद्यालय संभाजीनगर या शाळेतील इतिहासाचे शिक्षक अजित देशमुख सर.
मिशन सैनिकाचं असतं, मिशन अतिरेक्याचं असतं, मग शिक्षकाचं मिशन का नसावं? श्रीराम मंदिराच्या संघर्षाबद्दल जेव्हापासून मला समजू लागलंय ना, तेव्हापासून माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आणि त्याची उत्तरं शोधण्याकरता मी खूप पुस्तकं वाचली. दोन तीन वेळा तर स्वतः मी अयोध्येला जाऊन आलो आणि सत्य काय असेल हे शोधायचा प्रयत्न केला. जो ram अयोध्येचा आदर्श आहे त्याच्या जन्मभूमीवरून सुरू झालेला वाद हे दुर्दैव आहे. बाबरी मस्जिद प्रकरण, त्याच्या विरोधात न्यायालयीन लढे, ram जन्मभूमी आंदोलन, त्याच्या मागचं राजकारण, मग बाबरी मस्जिद पाडली गेली. देशात अनेक अनेक ठिकाणी दंगे झाले, बॉम्बस्फोट झाले, अनेक लोक मृत्युमुखी पडली आणि हे सगळं मन विचलित करणार होतं, मनाला त्रास देणार होतं. पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर अयोध्येत ram मंदिर निर्माण झालं खरं, पण त्याच्या पुढे काय? श्रीराम मंदिराला आपण राष्ट्र मंदिर म्हणतो, पण फक्त आपण म्हणतो म्हणून कसं होतं? देशातील एकशे चाळीस कोटी जनतेने हा विचार स्वीकारायला नकोय का?
या राष्ट्र मंदिरात इतर धर्मियांना स्थान असणार आहे? श्रीराम मंदिर ही रामराज्याची सुरुवात असू शकते का? जय श्रीराम.
मी कुठल्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नाही, नाही कोणी माथे फिरू अंधभक्त आणि नाही कोणी दंगल करणारा गुंड. मी एक निस्सीम ram भक्त आहे. ram हा माझा आदर्श आहे, ram हा माझा विचार आहे. रामासाठीच मी कारसेवक झालो आणि ती बाबरी जमीनदोस्त करायला जीवाची पर्वा न करता त्या घुमटावर चढलो. तीस वर्षाच्या प्रतीक्षेत फक्त एकच स्वप्न होतं, अयोध्येत भव्य ram मंदिर व्हावं. श्रीरामांच्या विटांनी रचलेलं ते भव्य ram मंदिर बघितलं आणि माझे डोळे भरून आले. पण पण आता हे माझं स्वप्न माझ्या डोळ्यांसमोर कोणी उद्ध्वस्त करायला निघालंय. मी मरायला तयार आहे, कोणाला मारायलाही तयार आहे. जय श्रीराम, जय श्रीराम.